नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा TET Exam 2025. तर या परीक्षेसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या विषयांपैकी एक महत्त्वाचा विषय म्हणजे गणित आणि याची आपण ऑनलाईन तयारी करून घेतो. अशा या गणिताचा आजचा आपला टॉपिक आहे स्थानिक किंमत. अतिशय छोटासा टॉपिक आहे, पण प्रश्न जर पाहिले तर थोडेसे फिरवल्यासारखे विचारले जातात, सरळ सरळ विचारले जात नाही. एक दोन पॅटर्नचे प्रश्न विचारले जातात, ते पॅटर्न फक्त समजून घ्या, अदरवाईज तुम्हाला हा प्रश्न एकदम काही सेकंदात सोडवता येणार आहे. ठीक आहे, तर हे जे टॉपिक दिसत आहेत तुम्हाला कंबाईन टॉपिक आहेत पेपर 1 व पेपर 2चे. हे पेपर 1 आणि हे पेपर 2चे आहेत आणि स्थानिक किंमत हा जो पेपर टॉपिक आहे हा पेपर 1 वाल्यांसाठी आहे. ठीक आहे, तर पेपर 1 ची तयारी करणाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी आपण जनरली पाहतो की आधी आपण सर्व प्रश्न समजून घेतो, नंतर कन्सेप्ट आणि नंतर <clears throat> पुन्हा प्रश्न. तर या पॅटर्नमध्ये किंवा या सेशनमध्ये आज आपण तसं करणार नाहीये, डायरेक्ट प्रश्नासोबतच ती कन्सेप्ट घेणार आहोत, कारण दोन तीनच पॅटर्न आहेत, ते पॅटर्न लगेच समजल्यानंतर बाकीचे सगळे क्वेश्चन तुम्हाला त्याच पॅटर्ननी सोडवता येणार आहेत. आतापर्यंत TET ला जेवढे काही प्रश्न या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न आपण आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर पहा 2024चा पहिला प्रश्न, एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येतील 6ची स्थानिक किंमत ही 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असं विचारलंय. 6ची स्थानिक किंमत पहिला जो दिलाय तो वरती लिहून घ्या. 6ची स्थानिक किंमत म्हणजे 6 लिहून घ्या. 6 नंतर किती संख्या आहेत पहा, 1 2 3 4, म्हणजे मी 4 0 लिहून घेतले. ठीक आहे, त्यानंतर 4ची स्थानिक किंमत 4 खाली 4 आहे, 4 नंतर येणारी संख्या 2 आहे, मी हे 2 0 लिहून घेतले. ह्या 2 शून्याला हे 2 0 गेले, 4 1 4 उरले 2, 4 पंचे 20 आणि हा 0 म्हणजे 150चा भाग गेला. म्हणजे ह्या संख्येच्या ही संख्या किती पट आहे, 150 पट आहे. पर्याय क्रमांक 3 आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला प्रश्न सोडवायचा आहे. कोणाची विचारली ती संख्या पहिली घ्या, कोणाच्या पटीत विचारली ती संख्या खाली घ्या. That's it. आता इथं पहा एक संख्या दिलेली, या संख्येतील उजवीकडची 4ची किंमत, उजवीकडचा 4, आता ही बाजू जी आहे माझा हा उजवा हात आहे, मग उजवीकडचा 4 कोण आहे, हा. ओके, मग उजवीकडचा जो 4 आहे याची स्थानिक किंमत डावीकडच्या, डावी ही बाजू माझी डावी बाजू आहे. ओके, इकडच्या 4च्या किमतीच्या किती पट आहे. आता पहिल्यांदा कोणती दिलेली, उजवीकडचा 4, उजवीकडच्या 4ची किंमत किती दिली, पॉईंट, हा पॉईंट घेतला. ओके, हा 4 एका संख्येनंतर आहे म्हणून मी काय लिहिलं पहा, हा 4 एका संख्येनंतर आहे पॉईंटच्या इकडे म्हणून मी 0.4 लिहिलं. ओके, डावीकडचा 4, डावीकडचा 4 म्हणजे हा 4. ओके, त्याच्यानंतर किती संख्या आहेत, एकच संख्या आहे म्हणून मी एकच शून्य लिहिलं. तुम्ही म्हणाल मग सर ह्या संख्या ह्या पॉईंटच्या नंतर जे त्याच्याशी आपल्याला देणे घेणं नाही. आलं लक्षात. म्हणजे आता या संख्येच्या ही संख्या किती पट आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारले. मला जर हा पॉईंट नको असेल तर पॉईंट नंतर किती संख्या आहेत, 2, म्हणजे मी वरती आता फक्त ती संख्या लिहिणार आहे. ओके, आणि पॉईंट काढून टाकला मी, खाली 2 शून्य मी काय केले, वाढवले.
लक्षात आलं? ऑलरेडी खाली 40 होते, आता 2 शून्य एक्स्ट्रा झाली का, पॉईंट नंतर 2 संख्या होत्या म्हणून. मग आता इथं जर पाहिलं तर ही संख्या तुम्हाला काय दिसते, 4 भागिले 4000, म्हणजे इथं काय झाले 4 1 4, इथं किती आला 1, 1000. म्हणजे आता ही जी संख्या तुम्हाला दिसते ही काय दिसते, 1/1000. ओके, एवढ्या पट्टी आहे. याचा अर्थ मग आता इथं जर पाहिलं तर हा पॅटर्न कुठेच दिसत नाही. याचा अर्थ काय होतो पहा, नीट समजून घ्या. हे जर कळलं तर सर्व प्रश्न तुम्हाला समजलेत. 1/10 तिसरा घात म्हणजे 1000. ह्या नंबरला जर मी वरती वळवलं तर हा होणार आहे 10चा वजा तिसरा घात. म्हणजे या ठिकाणी तुम्ही कोणता रूल वापरला, या ठिकाणी तुम्ही रूल वापरला a raise to m हा जो आहे हा खाली जाताना a raise to minus m होतो, आणि जर हा वरती a raise to minus m असेल तर खाली जाताना हा a raise to minus m होतो. घातांकाचा नियम वापरला आठवीचं पुस्तक, लक्षात. तर या नियमाच्या आधारे 10चा वजा तिसरा घात, 10चा वजा तिसरा घात तुम्हाला कुठे दिसतोय तर या ठिकाणी दिसतोय पर्याय क्रमांक 4. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. ठीक आहे, त्या पुढचा प्रश्न काय दिलाय, <clears throat> 1 number संख्या दिली, या संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक हा एवढा आहे. स्थानिक किमतीतील फरक एवढा आहे तर अंक तो अंक कोणता. आता पहा इथे आणि इथे समान अंक आहे. ओके, बरं, त्यांची जी स्थानिक किंमत आहे त्यांची वजाबाकी ही येते. आता हा जो प्रश्न आहे हा ऑप्शन वरनं सॉल्व्ह करायचा. समजा मी ही संख्या घेतली 6, या ठिकाणी जर मी 6 लिहिले तर ती किती होणार आहे 60, आणि या ठिकाणी मी जर 6 लिहिले तर 1 2 3 म्हणजे 6 व किती शून्य होणार आहेत 3 शून्य. आलं लक्षात? 6 व किती शून्य होणार आहे 3, 1 2 3. पहा इथं हा 6 इथं लिहिला मी, 1 2 3 0 लिहिले, इथला एक 6 आहे तो 60 आहे. ओके, यांची जर मी वजाबाकी केली, कारण त्यांनी सांगितलंय 0 0 0, आता इथून जाणार नाही म्हणजे इथं किती राहिले, इथं राहिले 5, इथं किती राहिले 10, इथं राहिले 9, इथं किती राहिले 10. आता इथं जर पाहिलं तर ही संख्या किती आहे 5, कारण इथे वजाबाकी काही केली तरी ही संख्या 5 1 5 तशीच येणार आहे, पण इथं तर आपल्या सुरुवातीला किती पाहिजे 6 पाहिजे, म्हणजे हा नंबर तर संपला. आता जर समजा मी 8 घेतला तर इथं किती येणार आहे 8000, हे तर कळलंय तुम्हाला. ठीक आहे, 3 0. आता इथे काय येणार आहे 80, ऑब्विसली हा भाग इथं जाणार आहे, इथं हातचा घेणार आहे, म्हणजे इथे किती राहिले 7, याच्या खाली कोणीच नाही, म्हणजे इथं संख्या ही कोण येणार आहे 7, म्हणजे इथं तर 6 पाहिजे, म्हणजे हा पण ऑप्शन गेला 7. आता पहा इथं किती आले 7000, 7000 म्हण वजा किती करतोय मी 70, 70 का पहा त्याच्या पोझिशन नुसार मी करतोय. आता ऑब्विसली इथून इथं हातचा घ्यायचा आहे, म्हणजे इथं किती राहणार आहे 6, खाली 6 तसे जाणार आहेत, म्हणजे इथं चान्स आहे ही संख्या बनण्याचा. म्हणजे इथं पहा 0, इथं 6 राहिलेत, इथं 10 झालेत, इथं 9 राहिले, इथं 10 झाले, 10तून 7 गेले 3, 9 काहीच नाही. पहा 6 9 6 9 3 0 6 9 3 0, पर्याय क्रमांक 3. म्हणजे इथं हा जो प्रश्न होता हा इथल्या ऑप्शनवरनं तुम्हाला काय करायचं होता सोडवायचा होता.
त्याच्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय विचारलाय पहा. एक संख्या दिली, या संख्येतील उजवीकडचा 7, उजवीकडचा 7 म्हणजे हा 7. ओके, पॉईंट नंतर कितव्या नंबरला येतो? 0.07. ओके, ही त्याची पोझिशन झाली, त्याची स्थानिक किंमत ही झाली. डावीकडचा 7 म्हणजे ही किती झाली? 70. मला वाटतं सेम असाच प्रश्न आपण सोडवलेला आहे. याची स्थानिक किंमत हा 7, त्याच्यानंतर एक संख्या, पॉईंट नंतरचा विचार करायचा नाही, आणि हा याच्या किती पट आहे असं विचारलेलं आहे. सेम हाच प्रश्न आपण सोडवलेला आहे आणि याचा पर्याय क्रमांक ए हे उत्तर आहे. नसेल तर तुम्ही याच्या मागे जाऊन पाहू शकता. आपल्याला काय करायचंय तरी फक्त मी तुम्हाला एक सांगून ठेवतो. पॉईंट नंतर किती संख्या आहेत? 2, म्हणून आपण हा पॉईंट काढून टाकला. आता पुढचे शून्य किती असले तरी त्याचे विचारात घ्यायचे नसतात. खाली ऑलरेडी 70 होते, 2 शून्य वाढले, म्हणजे इथं किती झाले? 1/1000 झाले, बरोबर. याचाच अर्थ 1/10 वजा तिसरा घात झाला, आणि याला जर वरती बोलून घेतलं तर 10चा वजा तिसरा घात झाला. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. आता <clears throat> त्याच्या पुढं परत एक संख्या दिली, उजवीकडचा 8 म्हणजे हा 8, स्थानिक डावीकड 8, आणि यांची स्थानिक किंमत किती पट आहे न डोळे झाकून आपण याचं उत्तर लिहू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर इथं जर पाहिलं तर 2 गुणिले 10 40चा वजा 1 ही स्थानिक किंमत असणारा अंक खालीलपैकी कोणत्या संख्येत आहे? आता पहा थोडासा पॅटर्न बदललाय. ओके, आता 2 गुणिले 40चा वजा 1 घात आहे, म्हणजे ऑब्व्हियसली काहीच नाही तर 2 गुणिले हे 40 भागिले, याचा अर्थ असा होतो 40चा, ह्या 40ला जर मी वरती बोलून घेतले तर तो या पद्धतीने होतो. नियम तुम्हाला माहिती आहे, आपण मगाशीच पाहिलं. इथे जर वजा यम असेल तर हा खाली जाऊन काय होतो? A raise to m. Okay, या घातांकाच्या नियमानुसार याला खाली पाठवलं, म्हणजे बे एक बे, इथे किती आली? 20. म्हणजे ही जी संख्या आली ही 1 छेद किती आली? 20 आली. आता ही जर 1/20 आहे आणि ह्या 20ने जर मी वरच्या संख्येला भागलं तर पहिल्यांदा भाग किती जाणार? शून्याचा. ओके, पॉईंट घेतला, इथं 10 झाले, भाग जातोय का नाही, परत पॉईंट, आणि आता इथं किती आले? 20 5 100, म्हणजे ही जी किंमत आहे ही 0.05 आहे. पहा 0.5 म्हणजे ही ती किंमत आहे. कसं पहा, पॉईंट एक शून्य एक संख्या आणि नंतर 5 आहे, म्हणजे इथं जर तुम्ही ह्या 5ची पोझिशन पाहिली तर ती 0.05 आहे. ओके, तर ही जी संख्या आहे ही सामावून घेणारा अंक कोणता आहे, संख्या कोणती आहे, तर ती ही संख्या आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. त्या पुढचा जर प्रश्न पाहिला तर पहा थोडासा पुन्हा पॅटर्न बदलला, पॅटर्न बदलला 97 आणि 95. <clears throat> Okay, 97 ही संख्या 95 वेळा घेऊन गुणाकार केल्यास गुणाकार संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? ओके, आता पहा 97 ही जी संख्या आहे, 97 ही जी संख्या आहे ही किती वेळा घ्यायची आहे? 95 वेळा, म्हणजे 97 गुणिले 97 गुणिले, बरोबर. या पद्धतीने हे तुम्हाला किती वेळा घ्यायचंय, असं करत करत ही संख्या 95 वेळा घ्यायची आणि 95 वेळा घेऊन एकक स्थानी कोणता अंक येतोय ते पाहायचं. आता समजा आपण 97 म्हणजे युद्ध शेवटी 7 आहे. ओके, मग आता फक्त आपण एकक स्थानचाच विचार जर केला तर पहा बरं का काय होतंय, शेवटी कोण आहे? 7.
ओके, 7 एकक स्थानी असेल तर 7ला जर 1 गुणलं मग एकदाच घेतली तर शेवटी 7 येणार आहे. 7चा काय होणार आहे? 7 7 49, शेवटी किती येणार? 9 येणार. त्यानंतर इथं पाहिलं 3 वेळा 7 गुणिले 7 गुणिले 7 म्हणजे 7 7 49, शेवटी आले 9, 9 7 63, इथं आले 3. आता जर पाहिलं तर परत 7 गुणिले 7 गुणिले इथं 1 7, इथे 1 7, इथे 1 7 आणि 7, 4 वेळा झाली पहा. 7 7 49, शेवटी आला 9, 9 7 63, शेवटी आले 3, 7 3 21, 1 आला. ओके, ठीक आहे. त्यानंतर 7 गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7, 5 वेळा झाली का? इथं किती आला? 7 7 49, 9 आला. 9 7 63, 3 आला. 7 3 21, 1 आला आणि 7 1 7 म्हणजे पुन्हा 7 आला. म्हणजे इथं जर पाहिलं तर काय येणार आहे? पुन्हा 7 येणार आहे. म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर 7 एकदा, दोनदा, तीनदा आणि 4 वेळा जर घेतला, म्हणजे जर 4 4चा ग्रुप बनवला तर ते संख्या येते 7 9 3 1. आता पुन्हा 7 चालू झाला म्हणजे पुन्हा 7 9 3 1, पुन्हा 7 9 3 1. हे अंक काय होणार आहेत? रिपीट होणार आहेत. आता हे जर अंक रिपीट होणार असतील तर पहा काय होणार आहे? <clears throat> Total किती वेळा घ्यायच्यात? हे 95 वेळा घ्यायच्यात. मग आपण काय केलं, 95 ला मी 4ने भागलो. आता 4ने भागायचं कारण काय, का 7चा एक घात असेल तर 7 येतो शेवटी, 7चा वर्ग जर असेल म्हणजे 49 तेव्हा 9 येतो शेवटी. 7 जर मी 3 वेळा घेतला ओके तर शेवटी 3 येतो, आणि 7 जर मी 4 वेळा घेतला तर शेवटी 1 येतो, आणि पुन्हा 7 जर मी 5 वेळा घेतला तर इथं काय होतो? 7 चालू होतो. म्हणजे आता इथपर्यंत जर तुम्ही पाहिलं तर हे अंक पुन्हा रिपीट होणार आहेत. म्हणजे 4 4च्या ग्रुपनी अंक काय होतात? रिपीट होतात. म्हणून मी याच्यातून 4 4चे ग्रुप सगळे बाजूला करून टाकतो. म्हणून मी 4ने भागलं, 4ने जर भागलं तर 4 दुने 8, उरला 1, 4 त्रिक 12, ओके म्हणजे उरले किती? 3. म्हणजे 3 संख्या बाजूला उरणार आहेत, असे 4 4चे ग्रुप होणार आहेत. म्हणजे पहिल्या 4चा ग्रुप आहे 97 97 97 97 यांना बाहेर काढलं, परत 97 97 97 97 यांना बाहेर काढलं. असे 4 4चे ग्रुप जर बाजूला केले तर 3 संख्या खाली उरल्या. कोणत्या? 97 गुणिले 97 गुणिले 97. ओके, म्हणजे 7 7 49, शेवटी आले 9, 9 7 63, शेवटी आले 3. म्हणजे 97 ही संख्या 95 वेळा घेऊन गुणाकार केला तर शेवटचा अंक जो असणार आहे तो कोणता असणार आहे? 3 हा अंक असणार आहे. लक्षात आलं कसं करायचं? ठीक आहे, तर <clears throat> नसेल कळलं तर पुन्हा एकदा पहा, स्वतः ट्राय करा. ठीक आहे, <clears throat> तर पहा आता इथं जर पाहिलं तर काय सांगितलंय, 5 वजा 2 ही स्थानिक किंमत असणारा अंक खालीलपैकी कोणत्या संख्येत आहे? आता पहा 5चा कितवा सांगितलंय? वजा 2, म्हणजे याचा अर्थ काय झाला, 5 याला आपण पहिल्यांदा खाली घेऊन येतो. ओके, म्हणजे तो पॉझिटिव्ह झाला. इथं जर पाहिलं तर किती आली ही संख्या? 25. ओके ठीक आहे, 25ने 1ला भागलं, शून्याचा भाग गेला, पॉईंट घेतला, 10 झाले.
ओके, भाग जात नाही. परत एक 0 घेतला, 100 झाले, 25 चौक 100 म्हणजे 0.04. आता 0 पॉईंट ह्या 4ची किंमत जर पाहिली तर 0 म्हणजे 0.04, त्या संख्येला आपण 0 0 मानतो. ओके, इथं जर पाहिलं तर 0 0 4 आहे, इथं पाहिलं तर 0.4 आहे, इथं तर नाहीच आहे, म्हणजे हे संपलं, हे संपलं, हे संपलं. पर्याय क्रमांक 1 आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. आता <clears throat> ही जर पाहिली तर 92 ही संख्या 83 वेळा घेऊन गुणाकार केल्यास गुणाकार संख्येच्या एकक स्थानी कोणता येईल. आता 92 म्हणजे शेवटी किती आहे, 2. ठीक आहे, किती वेळा घ्यायचा आहे, 83 वेळा घ्यायचा आहे. मग आपण 2 एकदा घेतला तर शेवटी 2च येणार आहे. 2 गुणिले 2 जर मी केलं तर शेवटी 4 येणार आहे. 2 गुणिले 2 गुणिले 2 जर केलं, बेदुने 4, 4 दोने 8 येणार आहे शेवटी. जर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 केला तर 4 वेळा, बेदुने 4, 4 दोने 8, 8 दोने 16, शेवटी 6 येणार आहे. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 जर केलं, बेदोने 4, 4 दोने 8, 8 दोने 16, ओके, आणि 16 दोने 32, म्हणजे परत 2 चालू झाला. म्हणजे इथं जर पाहिलं तर पुन्हा हा 2 चालू झाला, म्हणजे हेच पुन्हा काय होणार आहे, रिपीट होणार आहे. म्हणजे एक ग्रुप 2 3 4, म्हणजे 4 4चे ग्रुप आपल्याला पुन्हा बनवायचे. म्हणजे 83 ही जी संख्या आहे किती वेळा घ्यायचे, म्हणजे 92 हा अंक आहे, हा 83 वेळा घ्यायचा, त्यातले 4 4नी परत तोच तोच अंक रिपीट होतोय. म्हणून आपण इथं परत काय केलं, 4नी भागलं. हे नीट समजून घ्या, एकदा 92, दोनदा 92, तीनदा 92 आणि 4 वेळा 92 आहे. ओके, यांच्यामध्ये सेम नंबर रिपीट होतात. आपण 4 4 ग्रुप बाजूला केले, 4 दुने 8, बरोबर आहे. इथं भाग जाणार नाही 20. ओके, म्हणजे कितीचा भाग गेला, 20चा, म्हणजे 20 चौक 80. ओके, म्हणजे बाकी जी किती राहिली, 3 राहिली. म्हणजे पुन्हा इथं किती राहणार आहेत, 3 संख्या बाकी राहिल्या 4 4च्या ग्रुपने, म्हणजे शेवटचे 3 92 बाकी राहिले. 4 4चे ग्रुप केल्यानंतर 4 4चे ग्रुप 92 92चे 4 4चे ग्रुप केल्यानंतर 3 92 बाकी राहिले. मग आता एकक स्थानी बेदोने 4 4 दोने 8, म्हणजे एकक स्थानी किती असणार आहे, 8 ही संख्या असणार आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. आता <clears throat> त्यानंतर इथं पाहिलं तर काय सांगितले पहा, एक संख्या दिली, या संख्येतील उजवीकडच्या स्थानची स्थानिक किंमत डावीकडच्या स्थानच्या स्थानिक किमतीच्या किती पट नसेल. तर मला वाटतं हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. बऱ्यापैकी या टाईपचे आपण प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, तर हा प्रश्न तुम्ही ट्राय करा. या ठिकाणी स्थानिक किंमत हा टॉपिक आपला कंप्लीट झालेला आहे. वेगवेगळ्या पॅटर्नचे प्रश्न विचारले जातात, कसे विचारले जातात हे आपण त्याच ठिकाणी पाहिलेलं आहे. जर काही प्रश्न समजले नसेल तर त्याच ठिकाणी प्रॅक्टिस करा, पुन्हा एकदा सोडवा, व्हिडिओ परत एकदा पहा. आणि जर <clears throat> बाकीचे विषय, बाकीचेही टॉपिक तुमचे पाहायचे राहिले असतील तर तेही पाहून घ्या. येणारे काय बाकीचे जे आपले टॉपिक घ्यायचे राहिले तेही आपण तुमच्या एक्झामच्या आधी कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर त्यासोबत बाकीच्या विषयांचाही अभ्यास चालू ठेवा, कारण तेही महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, बाकी ऑल the best, चांगला अभ्यास करा.